मोबाईल यांच्यामधील जो मुद्देमाल आहे तो हस्तांतरण नागरिकांना हस्तांतरण करण्यासाठी आपण कार्यक्रम घेत आहोत. आज आपण सर्व नागरिक या ठिकाणी जमलेलो आहोत. तर या निमित्ताने मी दहिसर पोलीस ठाणे येथे सायबर अधिकारी म्हणून काम करते. तर त्यानिमित्ताने एक सायबर जनजागृती म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. आजकाल सायबर फ्रॉड खूप जास्त वाढलेले आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बरोबर? फोन उचलल्यावर आपण पहिल्यांदा रिंगटोन ऐकतो सायबर क्राईमची. एवढा सायबर क्राईम आता वाढलेला आहे. तर सायबर क्राईम होण्यामागचं कारण काय आहे की आपण सर्वजण रोज हातामध्ये मोबाईल असतो आपल्या, आणि आपल्या मोबाईलमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण वापरतो. एक असतं आपले सगळे फायनान्शियल ॲप, गुगल पे असेल, फोनपे, इंटरनेट बँकिंग असेल, आपण ट्रेडिंगसारख्या गोष्टी करतो, आपण खरेदी करतो वेगवेगळ्या गोष्टी मोबाईलच्या थ्रू. आणि दुसरं आहे सोशल मीडिया, बरोबर आहे. तर ह्या दोन गोष्टी आपल्या मोबाईलमध्ये असल्यामुळे हे सायबर फ्रॉडचं प्रमाण वाढलेलं आहे. कारण आपली जी माहिती आहे, जी सेन्सिटिव्ह खाजगी माहिती आहे, ती सगळी आपल्या फोनमध्ये आहे आणि फोन हा आपला इंटरनेटच्या द्वारे पूर्ण जगाशी कनेक्टेड आहे. त्यामुळे ही गोष्ट आता खूप सहज झालेली आहे की आपल्या फोनच्या थ्रू कुणालाही आपली खाजगी माहिती मिळू शकते आणि त्या खाजगी माहितीचा उपयोग करून मग आपल्यासोबत वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉड केले जातात, बरोबर आहे. तुम्ही पण खूप ठिकाणी ऐकलं असेल, डिजिटल अरेस्ट हा शब्द सगळ्यांनी ऐकला असेल की आजकाल कोणीतरी व्हॉट्सअपवरती व्हिडिओ कॉल करतं आपल्याला आणि व्हिडिओ कॉलद्वारे सांगितलं जातं की आम्ही पोलीस बोलतोय, आम्ही दिल्ली पोलीस आहोत, कस्टम डिपार्टमेंटमधून बोलतोय. अशा प्रकारच्या आपल्याला भूलथापा दिल्या जातात आणि त्या भूलथापा देऊन मग आपल्याकडून पैसे काढले जातात की तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल होणार आहे, तुमच्या नावाने एक पार्सल आलंय, त्या पार्सलमध्ये आम्हाला ड्रग्ज सापडले आहेत किंवा आम्हाला खोटे आधार कार्ड सापडले आहेत आणि आता आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये आरोपी करणार आहोत. अशा खोट्या गोष्टी आपल्याला सांगून घाबरवलं जातं आणि मग अरेस्ट करण्याच्या नावाखाली आपल्याकडून पैसे उकळले जातात. मग हा एका प्रकारचा फ्रॉड झाला. तर हे जे सायबर फ्रॉड आहेत हे होण्यामागची दोन महत्त्वाची कारणं काय असतात? पहिली आहे आपली भीती. जसं मी तुम्हाला आता सांगितलं, आपल्याला भीती वाटते, अरेस्ट होण्याची आपल्याला भीती वाटते, किंवा आपल्याला मेसेज आला की तुमचं अकाउंट बंद होणार आहे, होण्याची आपल्याला भीती वाटते, किंवा आपल्याला मेसेज आला की तुमचं अकाउंट बंद होणार आहे, तुम्ही जर केवायसी अपडेट केलं नाही तर आपल्याला भीती वाटते की उद्या माझं अकाउंट बंद झालं तर माझे व्यवहार कसे होणार, बरोबर आहे. किंवा साधा आपल्याला इलेक्ट्रिसिटी कट होण्याचा मेसेज येतो की तुमचं बिल पेंडिंग आहे, तुम्ही इलेक्ट्रिसिटीचं बिल भरलं नाही तर तुम्हाला तुमची इलेक्ट्रिसिटी उद्या कट केली जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे भीती दाखवली जाते आणि अशी भीती दाखवून मग आपण आपल्याला काही लिंक पाठवतात पेमेंट करण्यासाठी, यू पी आयवरती एखादं स्कॅनर पाठवलं जातं किंवा एखादी फाईल पाठवली जाते जी ओपन केल्यामुळे आपला मोबाईल हॅक होऊ शकतो. तर अशा वेगवेगळ्या गोष्टींच्याद्वारे आपल्यासोबत फ्रॉड केला जातो.
तो हा फ्रॉडचा प्रकार हा सतत बदलणारा प्रकार आहे. हे जे फ्रॉडस्टर आहेत ते एकाच पद्धतीने कधीच फ्रॉड करत नाहीत. जसा समाजामध्ये ट्रेंड बदलणार वेगवेगळा, तसा फ्रॉडचा प्रकार पण बदलणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आता कुंभमेळ्यामध्ये आलं होतं कुंभमेळ्याचं, तर त्यावेळी फ्रॉड कुठले सुरू झाले होते? हॉटेल बुकिंगचे फ्रॉड सुरू झाले होते की तुम्ही कुंभ प्रयागराजला तुम्ही हॉटेल बुकिंग करणार, एखादा नंबर आपण गुगल पेवरून काढणार आणि ते सगळे खोटे नंबर होते. त्यामुळे आपण भरलेल्या ज्या रकमा होत्या त्या कुठल्या तरी फ्रॉडस्टरला जात होत्या आणि खरं तर तिथे कुठलंच हॉटेल बुकिंग होत नव्हतं. किंवा मध्ये लाडकी बहीण योजना आली होती, तर ज्या महिला अशा लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र आहेत अशा स्त्रियांना फोन जात होते की आम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून देतो, तुम्हाला आम्ही बरोबर योजनेमध्ये बसवून देतो, तुम्ही फक्त एक फॉर्म भरायचा आहे किंवा ह्या लिंकवर क्लिक करून फक्त तुमची माहिती भरा. अशा गोष्टी त्यांना सांगून त्यांच्यासोबत फ्रॉड केला जात होता. सो हा फ्रॉड काय प्रत्येक सतत बदलणारा फ्रॉड आहे. नवीन काहीतरी गोष्ट जशी येणार समाजामध्ये तसा तो फ्रॉड बदलत राहणार. सो हे हा एक प्रकार काय झाला, भीती झाली. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे भीती दाखवून आपल्यासोबत फ्रॉड केला जातो. दुसरी गोष्ट झाली, आपल्याला कसलं तरी लालच दाखवलं जातं, आमिष दाखवलं जातं आपल्याला. फॉर एक्झाम्पल, टेलिग्रामवरती आपल्याला मेसेजेस येतात की तुम्हाला घर बसल्या जॉब मिळेल, पार्ट टाइम जॉब. काय करायचंय, आम्ही तुम्हाला छोट्या छोट्या टास्क देऊ, तेवढे टास्क तुम्ही कंप्लीट करा आणि मग तुम्हाला आम्ही पैसे देणार. आणि अशा टास्कमध्ये आपल्याला सुरुवातीला पैसे येतात, पण तुम्हाला शंभर येणार, दोनशे, हजार, पाच हजार रुपये येतात. मग आपण विश्वास ठेवतो की चला मला पैसे येत आहेत. आणि मग जेव्हा आपण त्यात गुंतायला लागतो तेव्हा मात्र मग ह्या व्यक्ती आपल्याला पैसे मागायला सुरुवात करतात की आता पुढचा टास्क खेळण्यासाठी तुम्हाला पाच हजार भरावे लागतील, मग आता तुम्ही चुकीचा टास्क खेळलाय, मग आता तुम्हाला ते पैसे परत हवे असतील तर अजून दहा भरावे लागतील, अजून वीस, अजून पंचवीस, असं करत करत या टास्क फ्रॉडमध्ये अक्षरशः लोकांनी लाखो रुपये गमावलेले आहेत. ओके, आणि हे कशासाठी होतं? सुरुवातीला आमिषापासून सुरू होतं. आपल्याला छोटंसं आमिष असतं की चला बसल्या बसल्या आपल्याला पन्नास, शंभर, दोनशे रुपये मिळतील आणि नंतर भीती असते की आता मी दिलेले पैसे मला काही परत मिळणार नाहीत, या भीतीने आणि मग आपल्याला आपण ते पैसे देत राहतो समोरच्या व्यक्तीला जोपर्यंत आपली कपॅसिटी आहे. आणि आपण पोलिसांना तेव्हाच सांगतो जेव्हा आपली कपॅसिटी संपते पैसे देण्याची. आपल्याला आता माहिती असतं की ह्या सामान्य माणसं जे ह्या गोष्टीला फसले त्यांच्यासोबत त्यांच्यावरती मग गुन्ह्यांमध्ये त्यांची नावं येतात. अशा प्रकारे टास्क फ्रॉड होतो. तर असे खूप वेगवेगळ्या पद्धतीने होतात. लोन फ्रॉड झालं, हजार दोन हजार रुपयांच्या लोनसाठी आपण प्रायव्हेट लोन ॲप डाउनलोड करतो मोबाईलमध्ये. आजकाल तुम्ही बघितलं असेल प्ले स्टोअरला खूप लोन ॲप्स वगैरे अवेलेबल आहेत.
अरे, मैं चार महीने से बहुत प्रॉब्लम में थी कि मेरा लड़का, मेरा जवाई, सब लोग पुलिस चौकी का चक्कर काट रहे थे. ये है कि सैयद सर ने मेरा बहुत बहुत हेल्प किया. बहुत बहुत उनका धन्यवाद करती हूँ. बहुत खूब तरह से धन्यवाद करती हूँ उनका.
गुन्हा नोंद क्रमांक अकराशे एकतीस ऑब्लिक चोवीस, फिर्यादी सुशील केशवसिंग बघेल, पाच ग्राम यांची पाच ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी आज आपण त्यांना हस्तांतरित करीत आहोत.
सय्यद, तुमचे लोक नाव घेतात, कोण सय्यद आहे ते पण कळलं पाहिजे लोकांना.
हा.
Yes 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 madam, सोबत घ्या.
yes.
सय्यद सर, इधर आओ.
बरोबर आहे, बरोबर आहे.
गुन्हा नोंद क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार अठरा, फिर्यादी श्रीमती मोना भावेश गोकल गांधी. क्रमांक चारशे पंधरा ऑब्लिक एकोणीस, कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी चौतीस भादवी, फिर्यादी हसमुख दुलेराय भूपता, पाच हजार नऊशे साठ रुपये रोख रक्कम आपण त्यांना हस्तांतरित करीत आहोत. हसमुख दुलेराय भूपता. गुन्हा नोंद क्रमांक एकशे नऊ ऑब्लिक एकवीस, कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी भादवी, फिर्यादी आहेत श्री सत्यनारायण बद्रीनाथ जयस्वाल, सात हजार शंभर रुपये रोख रक्कम आपण त्यांना हस्तांतरित करीत आहोत. गुन्हा नोंद क्रमांक दोनशे तीस ऑब्लिक पंचवीस, फिर्यादी रवी प्रकाश शेट्टी यांची पाच लाख रुपयांची साऊंड सिस्टीम चोरीला गेली होती, ती आपण आज त्यांना हस्तांतरित करीत आहोत.
सय्यद, तुमच्याच हाताने द्या.
सय्यद सर, सर इधर है, सेंटर में सर.
सर, सेंटरला आहे सर.
एकच काहीतरी द्या की त्याच्या हातात.
<laughs> घुगे साहेब, याला हात लावा ना तुम्ही. याला हात लावा ना. नाही, यालाही हात लावा ना त्यांना.
फिर्यादी सोहेल उमर दरवेश, गुन्हा नोंद क्रमांक एकशे चोवीस ऑब्लिक पंचवीस, त्यांचा लॅपटॉप चोरीला गेला होता. एकूण आठ लॅपटॉप त्यांचे चोरीला गेले होते, ते सर्व आपण रिकवर केलेले आहेत आरोपितांकडून आणि आज रोजी आपण ते त्यांना हस्तांतरित करीत आहोत.
<laughs>
नमस्कार. या ठिकाणी उपस्थित सर्व मंडळी, पोलीस अधिकारी यांचे मी आभार मानतो. ही माझी केस माझ्या नातेवाईकांनी चोरी केली होती घरी आणि सय्यद साहेब यांनी शिताफीने याचा शोध लावला. अतिशय त्यांनी आणि त्यांच्या टीमने अतिशय या ठिकाणी मेहनत घेतली आणि चोरी पकडली, तर त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांच्या टीमचे आभार व्यक्त करतो.
बाराशे एक्क्याऐंशी ऑब्लिक चोवीस फिर्यादी आहेत कुमारी स्मिता भूपती भूपतीबाई कंडोलिया यांचे आपण तीन मोबाईल त्यांचे चोर त्यांचे चोरीला गेलेले होते. तो गुन्हा ते मोबाईल आपण आरोपितांकडून हस्तगत केलेले आहेत. एकूण एक लाख अडतीस हजार रुपयांची मालमत्ता आपण आज त्यांना परत करत आहोत.
मॅडम
गुन्हा नोंद क्रमांक त्रे त्रेसष्ट ऑब्लिक पंचवीस फिर्यादी श्री शहाजी भानुदास इंतापे यांचे दागिने चोरीला गेलेले होते. आज आपण त्यांना एकूण एक लाख नव्वद हजार रुपयांची मालमत्ता हस्तांतरित करीत आहोत.
लांब राहिलं थोडं इथं.
गुन्हा नोंद क्रमांक सातशे सदोतीस ऑब्लिक तेवीस फिर्यादी श्री तेजस चंद्रकांत वाघेला यांची बहात्तर पॉईंट चाळीस ग्रॅम वजनाची सोन्याची लगड चोरीला गेलेली होती. दोन लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल आज आपण त्यांना हस्तांतरित करीत आहोत. गुन्हा नोंद क्रमांक बावीस ऑब्लिक पंचवीस फिर्यादी श्रीमती सुनीता दिवाकर गुरपनर, हां, कौशल्या चव्हाण, मंगल सिंग, महे महेश यादव, सौरभ यादव, प्रवीण पटेल, संतोषी इरमेती, प्रमोद कुमार राव, सुभेदार मौर्या, विनय कुशवा, धर्मेंद्र यादव, मानस पाटील, पवम लोहरा.
आज दहिसर पोलीस स्टेशनला मुद्देमाल, जप्त मुद्देमाल परत करण्याबाबतचा हा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला होता. जे तक्रारदार आहेत, घरफोडी, सायबर गुन्हे, त्याचप्रमाणे मोबाईल चोरी यामधील जे मुद्देमाल पोलिसांनी डिटेक्ट केलेला आहे आणि मग तो जो मुद्देमाल आहे तो त्या फिर्यादींना परत करण्याचा हा कार्यक्रम होता. आपण सर्वांनी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद नक्कीच बघितला असेल. आज दहिसर पोलीस स्टेशननी एकूण दोनशे शहाण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी ग्रॅम एवढी सोन्याची मालमत्ता, त्याचप्रमाणे एकसष्ट मोबाईल फोन, आठ लॅपटॉप आणि अशी एकूण चोपन्न लाख वीस हजार चारशे साठ रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो परत केलेला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त श्री खैरनार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री होनमाणे, त्याचप्रमाणे आमच्या दोन्ही detection team A P I Waghmare आणि ए पी I Sayyad व त्यांच्या टीम्स यांनी अहोरात्र यामध्ये मेहनत घेतलेली आहे. Cyber officer A P I Dandge आणि आमच्या पाटील मॅडम ह्या अहोरात्र सायबर क्राईम याच्या बाबतीमध्ये काम करतात आणि लोकांना त्यामध्ये न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. या माध्यमातून आम्ही असे सांगतो की कृपया सायबरच्या जो काही अवेअरनेस आहे तो आम्ही करतोच आहोत, परंतु लोकांनी सायबर क्राईमला बळी पडू नये. तात्काळ वन नाईन थ्री झिरोला कॉल करा. धन्यवाद.